दोन मैत्रिणीने एका रात्री केले नवरे अदलाबदल. दोघींनी असं काही ठरवलं की नवरे अदलाबदल करायचे, पण त्यांना थोडं पण समजू द्यायचं नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शाळेतील मैत्रीण खूप दिवसानंतर भेटतात. त्यांचे लग्न झालेले असतं. दोघी एकमेकांच्या घरी येणं जाणं करतात आणि त्यांना आता एकमेकांचा नवरा पसंत पडतो. दोघी मिळून असं ठरवतात की आपण एक दिवस आपले नवरे अदलाबदल करूया, पण त्यांना थोडं पण माहिती झालं नाही पाहिजे. त्या फिरायला जाण्याचा निर्णय घेतात आणि नंतर त्या दोघी अशी नवऱ्यांची अदलाबदली करतात की आरती आणि पायल या दोघी शाळेतील मैत्रिणी. त्यांचं लग्न झाल्यावर त्या एकाच शहरात राहतात, पण त्यांना अजून माहिती नाही. दोघींचे नवरे चांगल्या नोकरीवर आहेत आणि शहरामध्ये स्वतःचे घर वगैरे सर्व. दोघी जेव्हा लहानपणी शाळेत होत्या तेव्हा त्या खेडेगावात राहत होत्या. नंतर काही कारणामुळे आरती दुसऱ्या गावामध्ये गेली. तिच्या वडिलांनी ते गाव सोडून दिले होते. तेव्हा आरती दहावीमध्ये होती. पायल आणि आरती या दोघी जिवलग मैत्रिणी. त्या दोघी सोबतच राहत आणि सोबतच शाळेत होत्या. जेव्हा आरती ते गाव सोडून जाणार होती तेव्हा दोघींना खूप दुःख झालं, कारण आपली जिवलग मैत्रीण आपल्याला सोडून जात आहे. त्यामुळे दोघी पण नाराज होत्या. काही वर्षानंतर त्या दोघींचे कॉलेज वगैरे झाले आणि त्या दोघींचे लग्न पण ठरले होते, पण त्यांना माहिती नव्हतं. जेव्हा आरती त्या गावामधून गेली होती तेव्हापासून त्यांचं नंतर कधीच बोलणं झालं नाही. तेव्हा तर त्यांच्याकडे फोन वगैरे नसत आणि नंतर त्यांच्याकडे फोन आले तर त्यांना माहिती नव्हतं की दोघी कुठे राहतात आणि त्यांचा काही संपर्क पण नव्हता. आरती आणि पायलचे लग्न झाले आणि त्यांचं लग्न झाल्यावर त्या एकाच शहरात राहत होत्या. दोघींना माहिती नव्हतं. दोघी खूप वेळा समोरासमोरून गेल्या, पण त्यांनी कधी बघितले नाही.
पायल बाहेर एका दुकानावर काही खरेदी करायला गेली होती. थोड्या वेळाने त्याच दुकानावर आरती पण काहीतरी खरेदी करण्यासाठी येते. पायलची खरेदी झाल्यानंतर ती दुकानाच्या बाहेर येते. पायल जेव्हा बाहेर येते तिला आरती दिसते. दोघींची नजर आता एकमेकीवर पडते आणि पहिल्या क्षणी दोघी पण एकमेकींना ओळखतात. दोघी आता खरेदी करणं सोडतात आणि त्यांचं एक तास बोलणं चालतं. त्यांना आता समजतं की त्या मागील सहा वर्षापासून एकाच शहरात राहतात आणि थोड्याच अंतरावर त्यांचे घर होती. तरी पण त्यांनी अगोदर त्यांची कधी भेट झाली नव्हती. पायल लगेच आरतीला तिच्या घरी नेते. आरती पायलच्या घरी जाते. थोड्या वेळाने पायल आरतीच्या घरी जाते. दोघी खूप खुश असतात कारण लहानपणीच्या मैत्रिणी एवढ्या दिवसानंतर भेटतात. दुसऱ्या दिवशी त्या आता त्यांच्या नवऱ्याची ओळख करून देतात. पायल आणि आरती दोघी एक दिवस पण भेटल्याशिवाय राहत नव्हत्या. त्यांचं बोलणं आता रोज पण होत असे. दोघींची एक शिकायत होती त्यांच्या नवऱ्याबद्दल. दोघींना पण त्यांच्या नवऱ्याकडून जास्त वेळ भेटत नव्हता, कारण ते दोघे नोकरीवर होते आणि जास्त वेळ तर ते व्यस्तच राहत. त्या दोघी एकमेकांच्या बद्दल एवढ्या बिनधास्त होत्या की त्या काही गोष्ट लपवत नव्हत्या. दोघींचं एकमेकांच्या घरी जाणं येणं होऊ लागलं आणि त्यांच्यामध्ये आता एक गोष्ट अशी झाली होती की ती खूपच वेगळ्या प्रकारची होती आणि त्या दोघींनी ठरवलं पण होतं की सांगून टाकावं. ती गोष्ट अशी की आरतीला आता पायलचा नवरा आवडत होता आणि पायलला आरतीचा. त्या दोघींच्या मनात पण एकच विचार सुरू होता. त्या अगोदर घाबरत होत्या सांगायला. त्यांना वाटायचं की कसं सांगावं. आरती विचार करत होती की पायलला आपण तिच्या नवऱ्याबद्दल असं बोललो की ती काय विचार करेल, आणि पायलला वाटायचं की आरतीच्या नवऱ्याबद्दल असं बोललं तर आरती काय विचार करेल. त्यांच्या मनात एकच विचार सुरू होता. त्यांनी आता धाडस करून सांगितलं. आरती पायलला म्हणाली, पायल तुला एक गोष्ट सांगायची आहे. पायल म्हणाली, सांग ना मग काय त्यात. आरती म्हणाली, तू रागावणार तर नाही ना माझ्यावर? पायल म्हणाली, वेडी आहेस का? मी कधी रागावले का तुझ्यावर? आरती म्हणाली, अगं मी जे सांगणार ते जे बोलणार आहे ते ऐकून तू नक्की रागावशील माझ्यावर.
पायल म्हणाली, नाही ग, बोल तू काय तर, नंतर मला पण तुला एक बोलायचं आहे. आरती म्हणाली, मग तू बोल अगोदर. पायल म्हणाली, नाही तूच बोल, तू अगोदर मला तसं बोलली, मग तूच बोल काय बोलायचं तर तुला. आरतीने पायलला सांगितले आणि पायल पण खुश झाली. तिने पण तेच आरतीला सांगितले आणि त्या दोघींनी आता एक योजना आखली की आपण फिरायला जाऊया. दोघी पण त्यांच्या नवऱ्यांना घेऊन फिरायला निघाल्या. दोघींची रूम आता जवळजवळ होती. त्यांनी असा विचार केला होता, नवरे अदलाबदल करायचे आणि त्यांना माहिती पण झालं नाही पाहिजे. दोघी पण रात्री त्यांच्या नवऱ्यांना सांगतात की मी उद्या संध्याकाळपासून तर सकाळपर्यंत बोलणार नाही, मला एक विधी करायची आहे आणि माझ्या तोंडाला रुमाल असेल, त्यामुळे तुम्ही मला काहीच विचारणार नाही. त्यांचे नवरे पण हैराण होतात की अशी कोणती विधी आहे, पण ते नंतर काहीच बोलत नाही. दोघे आता संध्याकाळी तोंडाला रुमाल बांधतात आणि एकमेकींचे कपडे बदलतात. दोघी पण एक दुसऱ्यांच्या रूममध्ये जातात. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.